Jan Sanvad YouTube channel सर्व प्रेक्षकांना नमस्कार. सध्याच्या या काळामध्ये E P S ninety five ही जी पेन्शन स्कीम एकोणीसशे पंच्याण्णव साली सुरू झाली आणि सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या स्कीममध्ये जे पेन्शनर पेन्शनर आहे त्यांची जो काही निधी त्यामध्ये जमा व्हायचा तो अल्प होता. म्हणजे साधारण त्याचं प्रमाण असं होतं की तुमच्या बेसिकच्या बेसिक पगाराच्या आठ पॉईंट तेहतीस इतकी रक्कम त्या ठिकाणी पगारामधून त्या ठिकाणी E P S ninety five पेन्शनमध्ये निधीमध्ये जात होती. दोन हजार अकरा बाराच्या दरम्यान पेन्शन कमी आहे म्हणून अनेक ठिकाणी आंदोलनं झाली. सरकारकडे पेन्शन वाढीव पेन्शन द्यावी याची मागणी झाली. तर मनमोहन सिंग या देशाचे पंतप्रधान होते आणि मग त्या या ठिकाणी त्यांनी निर्णय घेतला की एक समिती नेमली. भगतसिंग कोश्यारी नावाचे जे आपले राज्यसभेचे खासदार होते त्यावेळेस, त्यांच्या नेतृत्वाखाली एक समिती नेमली आणि समितीला सांगितलं की या ठिकाणी हा जो काही हा जो काही निधी या ठिकाणी उपलब्ध होतो तो जमे धरून आपल्याला या ठिकाणी किती पेन्शन वाढवता वाढवता येईल या पद्धतीनं सरकारला आपण या ठिकाणी गाईडलाईन द्यावी. भगतसिंग कोश्यारी कमिटीने त्या ठिकाणी त्याच्यावर अभ्यास केला आणि दोन हजार तेरा साली या कमिटीने सरकारला रिपोर्ट दिला, मनमोहन सिंग सरकारला. आणि त्यांनी सांगितलं त्या ठिकाणी की बुवा कमीत कमी तीन हजार रुपये आणि वाढती महागाई लक्षात घेता याप्रमाणे त्यांना या ठिकाणी E P S ninety five पेन्शनधारकांना पेन्शन मिळावी अशा पद्धतीचा रिपोर्ट सरकारला सादर केला. परंतु त्या ठिकाणी E P S ninety five पेन्शनचे जे त्या ठिकाणी अधिकारी होते त्यांनी सरकारच्या पुन्हा एक लक्षात आणून दिलं का या ठिकाणी E P S ninety five pension जो काही निधी गोळा होतो त्यामध्ये आयोगाने सुचवलेल्या इतका इतकी पेन्शन आपण त्या ठिकाणी देऊ शकत नाही. अशा पद्धतीनं मनमोहन सिंग सरकारने पुन्हा त्या ठिकाणी एक उपसमिती नेमली. त्या उपसमितीमध्ये कुणी राजकीय पक्षाचा त्या ठिकाणी पदाधिकारी नव्हता, परंतु E P S ninety फाईव्हचे जे आपले अधिकारी होते ते काही पी एफचे अधिकारी आणि काही प्रशासकीय सेवेतले अधिकारी अशी एक परत त्यांनी उप उपसमिती त्या ठिकाणी नेमली आणि उप उपसमितीने परत रिपोर्ट या सरकारला दिला. त्या रिपोर्टमध्ये ज्या पेन्शनधारकांची पेन्शन ही चारशे पाचशे सहाशे रुपये होती त्यांची पेन्शन हजार रुपयापर्यंत नेली आणि बाकी आहे तशीच त्या ठिकाणी पेन्शन त्या ठिकाणी लागू झाली आणि तो रिपोर्ट त्या ठिकाणी सरकारने क्लोज केला. दोन हजार चौदा साली या ठिकाणी आपण बघितलं की निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीमध्ये या ठिकाणी जी काही मागणी होत होती पेन्शन वाढीसाठी त्यावेळेस या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जे जो पक्ष होता त्यांनी सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही या ठिकाणी पेन्शन वाढवून देऊ. त्यामध्ये प्रकाश जावडेकर होते, नितीन गडकरी होते. अशा पद्धतीनं त्यांनी आम्ही तुम्हाला पेन्शन वाढवून देऊ अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी त्या ठिकाणी पेन्शनधारकांना दिलं. आणि खऱ्या अर्थानं तिथून ही या ठिकाणी जी पेन्शनधारक आणि सरकार याच्या यांच्यामध्ये परत एक वार पेन्शन वाढीसाठी परत माग मागणी होऊ लागली. आणि मग दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस, एकूण दोन हजार एकोणावीस दोन हजार चोवीस दोन्हीही सर मोदी सरकारच्या काळामध्ये अनेक वेळा जी जी संघर्ष समिती होती पी एस नाईन्टी फाईव्ह जी संघर्ष समिती होती त्या समितीने अनेक वेळा सरकारबरोबर, कामगार मंत्र्यांबरोबर अनेक वेळा त्यांना या ठिकाणी पटवून देण्याचा प्रयत्न केला की या ठिकाणी पेन्शन वाढ या निधीतून उपलब्ध निधीतून पेन्शन वाढ आम्ही या ठिकाणी देऊ शकतो देऊ शकतो सरकार, तर आपण या ठिकाणी वाढ करावी अशा पद्धतीने सतत मिटिंगा होत होत्या. देशभरामध्ये या ठिकाणी आंदोलनं होत होती, शहरा शहरामध्ये आंदोलन या ठिकाणी होत होती आणि आजही ती आंदोलन या ठिकाणी चालू आहे. पण पेन्शन वाढ या ठिकाणी काही होत नाही. अनेक वेळा लोकसभेतल्या राज्यसभेतल्या खासदारांनी हा प्रश्न सरकारला सरकारकडचं सरकारकडे लक्ष वेधलं की या पेन्शनमध्ये वाढ मिळावी म्हणून, परंतु सरकारने देशाच्या अर्थमंत्री सीतारामन यांनी सांगितलं की आजच्या परिस्थितीमध्ये उपलब्ध जो काही आमच्याकडे पी एस नाईन्टी फाईव्हचा जो निधी आहे त्या निधीतून आम्ही पेन्शन वाढ या ठिकाणी देऊ शकत नाही आणि आमच्या सरकारकडे कोणतीही अशा प्रकारची आमच्याकडे योजना नाही, त्यांनी स्पष्ट सांगितलं.
त्याच्यानंतर अलीकडच्या काळामध्ये या जे अधिवेशन चालू आहे सध्या, तर त्या अधिवेशनाच्या काळामध्ये इंडिया आघाडीतील सर्वसाधारण काँग्रेस असेल, त्या ठिकाणी राष्ट्रीय जनता दल असेल, कम्युनिस्ट असतील, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या सगळ्या पक्षाचे जे खासदार आहेत त्यांनी एक या ठिकाणी स्थगन प्रस्ताव या ठिकाणी सरकारकडे, आपल्या लोकसभा अध्यक्षाकडे स्थगन प्रस्ताव नोटीस त्या ठिकाणी दिली आणि या विषयावर सांगोपांग चर्चा व्हावी आणि याच्यातून मार्ग निघावा अशा प्रकारची स्थगन प्रस्तावाच्या माध्यमातून ही मागणी होणार होती. परंतु सरकारला या ठिकाणी पेन्शन वाढ काही द्यायचीच नव्हती, त्याच्यामुळे स्थगन प्रस्तावला परवानगी देऊन परत चर्चा होऊन परत सरकारला त्या ठिकाणी उत्तर उत्तर देणं सरकारला त्या ठिकाणी कठीण होतं आणि म्हणून त्यांनी तो स्थगन स्थगन प्रस्ताव या ठिकाणी नाकारला, चर्चाच नाकारली. याच्यासाठी मागे एक व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला होता. आणि आता इतकं सगळं करून सोशल मीडियाच्या माध्यमातून जी काही चर्चा चालू आहे की E P S ninety five संघर्ष समितीचे जे पदाधिकारी आहेत ते नरे नरेंद्र मोदींना भेटले, पंतप्रधान, गृहमंत्री अमित शहाला भेटले, कामगार मंत्र्याला भेटले, अशा प्रकारच्या फेक व्हिडिओ या ठिकाणी सतत चालू आहे. आणि आज जे पेन्शनधारक आहे ते साधारणतः पासष्ट ते बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर वयापर्यंत ही जी सिनियर सिटीजन मंडळी आहे ही कायम त्यामध्ये इतकी इन्व्हॉल्व झालेली आहे की पेन्शन वाढ मिळणार आहे, मिळणार आहे, मिळणार आहे आणि मग पदाधिकारी यांना भेटले, त्यांना भेटले. हे या ठिकाणी पूर्ण खोटं आहे, पूर्ण फेक आहे, सरकारने स्पष्ट सांगितलेले आहे. त्याच्यामुळे बाकीच्यांना भेटून त्या ठिकाणी आपल्याला निधी, आपल्या पेन्शन वाढ मिळेल अशाचा भाग नाही आहे. परंतु आजपर्यंत आजही सोशल मीडियावर इतके फोक फेक व्हिडिओ या ठिकाणी येत आहे. तर माझी एक विनंती आहे सगळ्या ज्या व्हिडिओ बनवणाऱ्या जे आपले आहे त्यांनी आपल्या जे पेन्शनधारक आहे त्यांच्या वयाचा, त्यांच्या एकूण प्रकृतीचा याचा विचार करावा, जेणेकरून हे जे पेन्शनधारक आहे काही संभ्रमात राहणार नाही. आपल्याला पेन्शन वाढ मागायची आहे, आपण पेन्शन वाढ मागणार आहोत आणि आपल्याला इथून पुढे या ठिकाणी संघर्ष आपण करणार आहोत, हे शंभर टक्के खरं, आपण लढणारच आहोत, आपण थांबणार नाही. परंतु हे जे काही व्हिडिओ बना बनवणारे आहेत त्यांना मी या ठिकाणी कळकळीची विनंती करतो, बाबा हो, असे खोटे फेक व्हिडिओ बनवू नका. ज्यावेळेस आपण आपला संघर्ष वाढवू, आपली लढाई वाढवू आपण त्या ठिकाणी आणि आपल्याला एखाद्या वेळेस सरकारला निर्णय घेण्यास आपण भागही पाडू याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. तेव्हा आपण सर्वजण एकत्र येऊन आहे हे सरकार, आता जे सरकार आहे नरेंद्र नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली, या सरकारवर कोणत्याही प्रकारचा विश्वास ठेवू नका. जे येतील त्यांना आपल्याबरोबर घ्या आणि संघर्ष करा आणि पेन्शन वाढीसाठी आपण सतत प्रयत्नशील राहू असं मला या ठिकाणी वाटतं. धन्यवाद.